नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Arts आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण खव्यापासून काळे गुलाबजामुन कसे बनवायचे ते पाहूया. सर्वात आधी आपल्याला साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मी घेतलेले आहे साडेतीन ग्लास पाणी. बाटलीने मोजून घेतलात ना तर सव्वा लिटर पाणी घ्या. आता याच्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला अर्धा किलो साखर, सव्वा लिटर पाणी आणि अर्धा किलो साखर. आता याला उकळी येऊन द्यायची चांगली. एक एक उकळी आली की याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक टेबलस्पून दूध टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याला दहा मिनटं चांगलं उकळवून द्यायचं आहे. जी मळी येईल वरती ती काढून टाकायची आहे. हाताला थोडं थोडं असं चिकट लागलं पाहिजे, ह्या पद्धतीने आपल्याला पाक करायचा, एक तारी पाक करायचा नाही आहे. तर दहा मिनटं फुल फ्लेमवर उकळवून द्या, म्हणजे एकदम परफेक्ट पाक तयार होतो. दहा मिनटानंतर गॅस बंद करायचा आहे. त्याच्यानंतर हा पाक आहे तो आपल्याला चहाच्या गाळणीने गाळून घ्यायचा आहे. तर अर्धा किलो मी खवा घेतलेला आहे आणि खवा फ्रीझरमध्ये ठेवतात, त्यामुळे त्याला बाहेर एक तास काढून ठेवायचा आहे. पूर्ण रूम टेम्परेचरवर करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरच आपल्याला गुलाबजामुन बनवायला घ्यायचे आहेत. तर अर्धा किलो मी घेतलेला आहे खवा, याला मावासुद्धा म्हणतात. आता याच्यामध्ये मी घेतलेला आहे शंभर ग्रॅम मैदा आणि मैदा आपल्याला थोडा थोडा करूनच टाकायचा आहे आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आधीच टाकून घ्यायचं आहे वेलची पावडर. तर पाव चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. आता अर्धा चमचा याच्यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे. अर्धा किलोसाठी अर्धा चमचा बेकिंग सोडा, याला खायचा सोडा पण म्हणतात. आणि एक चमचाभर पाणी घ्यायचं आहे, डायरेक्ट असंच टाकायचं नाही आहे आणि मिक्स करायचं आणि मगच टाकायचं आहे. आणि एक चमच्याच्या वर पाणी घ्यायचं नाही, पाणी जर जास्त झालं तर मैदा जास्त लागेल, म्हणून पाणीसुद्धा जास्त वापरायचं नाही. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर राहिलेला जो मैदा आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर घट्ट आपल्याला गोळा तयार व्हायला पाहिजे. तर आपल्याला अजून मैदा लागणार आहे, तर मी पुढे सांगते किती लागेल तो. आणि तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. फक्त त्या गव्हाच्या पिठामध्ये सोयाबीन वगैरे टाकलेलं नसावं, चांगलं बारीक दळलेलं पीठ असावं. आता आपल्याला आणखीन दोन चमचे याला मैदा वापरायचा आहे, म्हणजे एकशे वीस ग्रॅम टोटल मैदा वापरलेला आहे. जर तुमचा मावा मऊ असेल, जास्त पातळ असेल तर अजून वीस ग्रॅम मैदा लागू शकतो. पण मावा जर घट्ट असेल तुमचा तर एकशे वीस ग्रॅम मैदा भरपूर होतं, अगदी व्यवस्थित गुलाबजामुन होतात. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे, मऊ व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या आवडीनुसार याचे गोळे करायचे आहेत आणि गोळे थोडेसे मोठेच ठेवायचे. जे आपण पॅकेटचे आणतो ते छोटे गोळे ठेवतो कारण ते फुलतात. हे जास्त गुलाबजामुन फुलत नाही कारण माव्याचे गुलाबजामुन आहेत म्हणून. तर अगदी थोडा मीडियम साईजचा लिंबा एवढाच मी ठेवलेला आहे.
याच्यापेक्षा थोडासा मोठा होईल, जास्त मोठा होणार नाही गुलाबजामुन. आता पहिल्यांदा थोडेसे करून घ्यायचे, त्याच्यानंतर तळायला घ्यायचे आणि एकदा याच्यामध्ये टाकले की दुसरे साईड बाय साईड गुलाबजामुन पण तयार करायचे आणि इकडे तळत पण राहायचं. तर मी तुपात मी तळत आहे, तर तूप जास्त गरम करून घ्यायचं नाही आहे. पहिला थोडंसं मिश्रण टाकून बघायचं आहे गुलाबजामुनचं आणि लगेच वर आलं की समजायचं आपलं तूप तापलेलं आहे. त्याच्यानंतर हलक्या हाताने आपल्याला तूप त्याच्यावर सोडायचं आहे. तर एक दहा ते बारा मिनटं लागतात हे गुलाबजामुन तळायला. गॅसची फ्लेम लोच ठेवा आणि लो फ्लेमवर आपल्याला चांगले गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. याचा कलर आहे ना थोडासा डार्क चॉकलेटी व्हायला पाहिजे. हे बघा, गुलाबजामुन तळून झालेले आहे. ह्या पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. माव्याचे गुलाबजामुन जर पहिल्यांदाच करत असाल तर पहिल्यांदा पाव किलोचेच करायचे. जे मेजरमेंट सांगितले त्या पद्धतीने अर्धं घ्यायचं आहे आणि एक गुलाबजामुन तळून बघायचा तो व्यवस्थित तळतोय की नाही, त्याच्यानंतर दुसरे तळायचे आहेत. ह्याच पद्धतीने सगळे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. आता जे आपण गुलाबजामुन तळले ते पाकामध्ये टाकून घ्यायचे. पाक गरमच असावा, थंड झालेला पाक वापरायचा नाही आहे. जर थंड झाला असेल तर थोडासा गरम करून घ्या. आता दुसरे पण आपण असेच गुलाबजामुन तळून घेऊया. तर आपले गुलाबजामुन तळून झाले आणि एक तास चांगले मुरत ठेवलेले आहे. एकदा पाकात मुरला ना तर याला पाकाची गरज लागत नाही आहे. तर पाहू शकता आपले गुलाबजामुन कसे झालेले आहेत. ह्या पद्धतीने कधीही कोणत्याही सणाला तुम्हाला गुलाबजामुन खायचे असेल माव्याचे तर ह्या पद्धतीने बनवून बघा, फार छान होतात. परफेक्ट मेजरमेंट दिलेला आहे. एक गुलाबजामुन दाखवते मी तुम्हाला तोडून. मस्त असा मऊ रसरशीत गुलाबजामुन तयार झालेला आहे. वरती जरी काळा दिसत असेल तर आतमध्ये पाहू शकता. अगदी तोंडात जर टाकला ना तर चावायची गरज लागत नाही, इतका सॉफ्ट हा गुलाबजामुन तयार झालेला आहे. सांगितल्याप्रमाणे मेजरमेंट घ्या, एकदम परफेक्ट तुमचं पण गुलाबजामुन असेच बनतील.